आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
आज मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या कोर कमिटीची बैठक या ठिकाणी आता पार पडलेली आहे. अनगर येथे झालेलं तहसील कार्यालय रद्द करण्याच्या मागणीकरता मोहोळ या ठिकाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये सुरुवातीला धरणे आंदोलन झालं, मोहोळ बंद आंदोलन झालं, त्याच्यानंतर काही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन केलेले आहेत आणि या संदर्भातला विरोध प्रदर्शित केलेला आहे. आंदोलनाच्या संदर्भातील पुढील दिशा ठरवण्याच्या करता वेगवेगळ्या टप्प्यावर कामाची आणि आंदोलनाची विभागणी करण्याच्या करताची ही कोर कमिटीची बैठक त्या ठिकाणी झाली. या बैठकीला मोहोळ तालुक्यातले ज्येष्ठ नेते मनोहरभाऊ डोंगरे, आपले सर्वांचे दीपक मेंबर, मी स्वतः, संजय अण्णा क्षीरसागर, मानाजी बापू माने, चरणराज चौरे, बाळासाहेब गायकवाड, त्याचबरोबर सीमाताई पाटील, त्याचबरोबर पद्माकरप्पा देशमुख, विक्रांत देशमुख, अशोक भोसले, सोमेश क्षीरसागर, सुशील क्षीरसागर, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सुनील चव्हाण, त्याचबरोबर सतीश पाटील, राहुल क्षीरसागर, बाळासाहेब वाघमोडे आणि
किशोर पवार,
किशोरजी पवार, विकासजी वाघमारे, भीमरावजी वसेकर काँग्रेस पक्षाचे प्रतिनिधी
भीमराव वशेकर.
विकास वाघमारे.
म्हणून विकासजी वाघमारे, हे सर्व वेगवेगळ्या पक्षाचे संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. भैयासाहेब देशमुख फोनवरनं सहभागी होते आणि मुन्नासाहेब महाडिक, विश्वराज महाडिक हे देखील फोनवरून त्या ठिकाणी आमच्यासोबत सहभागी होते. त्यामुळं त्या फोनवरच्या माध्यमातून ते आमच्याशी त्या संवाद प्रक्रियेमध्ये त्यांनी सहभाग देखील या ठिकाणी नोंदवलेला आहे. तर या बैठकीमध्ये पुढच्या काळामध्ये तिरडी आंदोलन, बोंबाबोंब आंदोलन, थाळीनाद आंदोलन, मुंडन आंदोलन, घंटानाद आंदोलन आणि महिला मोर्चाच्या माध्यमातून आमदारांना बांगडी आंदोलन किंवा बांगडीचा आणि साडीचोळीचा आहेर आंदोलन अशा स्वरूपाचं एक आंदोलन सीमाताईच्या माध्यमातून आपण महिलांचं एक मोठं आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत. गावनिहाय देखील याच्यामध्ये आंदोलनं गाव स्तरावर त्या ठिकाणी केली जाणार आहेत. संपूर्ण मोहोळ तालुका बंद, आतापर्यंत मोहोळ शहर बंद होतं, मोहोळ तालुका बंद हे देखील पुढच्या काळामध्ये जर हे तहसील कार्यालय रद्द झालं नाही तर पूर्ण तालुका बंदचं आंदोलन देखील पुकारलं जाणार आहे. त्याचबरोबर आम्ही ज्या दिवशी कमिटी ज्या दिवशी सांगेल त्या दिवशी एक तास संध्याकाळी दिवा बंद आंदोलन म्हणजे लाईट बंद केली जाईल एक तासासाठी, ते एक आंदोलन या ठिकाणी केलं जाणार आहे. आसूड आंदोलन केलं जाणार आहे. कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा निगडीत तहसील कार्यालय अतिशय महत्त्वाचं आहे. महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींना वेगवेगळ्या दाखल्यासाठी तहसील कार्यालयात जायला लागतं, त्यामुळं विद्यार्थ्यांचा एक मोर्चा या आंदोलनाच्या प्रक्रियेतला एक महत्त्वाचा आंदोलनाचा घटक म्हणून घेतलं जाणार आहे. आणि संपूर्ण तालुक्यामधून जास्तीत जास्त किमान लाख ते दीड लाख लोकांचा सहभाग या आंदोलनाच्या माध्यमातून सक्रिय ऑन रेकॉर्ड आम्ही घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर कोर कमिटीमधील काही मान्यवर ज्यांना जसा वेळ उपलब्ध असेल तसा गाव निहाय त्या ठिकाणी जाऊन या संदर्भातल्या या झालेल्या निर्णयामुळं काय दुष्परिणाम तालुक्यावर होणार आहेत या संदर्भातली माहिती देण्याच्या करता आणि जनचळवळ त्या ठिकाणी उभी राहण्याच्या करता त्या ठिकाणी सर्वांनी मिळून जायचं ठरलेलं आहे. या संपूर्ण आंदोलनाच्या प्रक्रियेमध्ये काही बाबी ज्या आहेत त्या इतर आमच्या ज्या ठरलेल्या आहेत त्या गोपनीय स्वरूपाच्या आहेत, ज्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला त्या गोष्टी सांगू शकत नाही, परंतु काही महत्त्वपूर्ण निर्णय आम्ही या संदर्भात घेतलेले आहेत. सर्वांची त्याला सर्व सहमती आहे. यानंतर जी काही कोर कमिटीची बैठक होणार आहे, आज जशी माझ्याकडं माझ्या इथं घरी झाली तशी वेगवेगळ्या ज्यांच्या इथं एक वीस पंचवीस जणांची बसायची व्यवस्था असेल ते ठिकाण महत्वाचं नाही, तर ती बैठक महत्वाची असणार आहे.
वेगवेगळ्या बसा.
त्या दृष्टिकोनातून तो एक निर्णय या ठिकाणी झालेला आहे. याच्याबरोबर आंदोलनाची जी दिशा आहे ते एकत्रितरित्या कोर कमिटीमध्ये डिसिजन घेऊन त्या ठिकाणी एखादं आंदोलन पुकारल्यानंतर त्यामध्ये सगळ्यांनी त्यामध्ये सहभाग घेण्याच्या करता आपण माध्यमांनी गाव स्तरापर्यंत लोकांच्यापर्यंत ते पोहोचवावं याच्याकरता आमचाही एक मीडिया मॅनेजमेंटचा एक विभाग त्या ठिकाणी त्यासाठी काम करणार आहे.
दोन
शिवाय पंधरा ऑगस्ट दिवशी देशाला स्वातंत्र्य ज्या दिवशी मिळालं, परंतु मोहोळ तालुका अर्थार्थानं कागदोपत्री स्वतंत्र झाला, प्रत्यक्षामध्ये तो अजूनही पारतंत्र्यात असल्यासारखा आहे आणि अशामुळेच हे असे निर्णय होतात.
पाच.
त्यामुळं पंधरा ऑगस्टला मोहोळ तालुक्याचे आमदार यशवंत माने यांना झेंडा वंदनाला उपस्थित राहू न देण्याचा निर्णय कोर कमिटीनं घेतलेला आहे. कोर कमिटी जर त्यांनी इथं उपस्थित राहायचा प्रयत्न केला तर त्यांचा निषेध लोकशाही मार्गानं, कायदेशीर मार्गानं आम्ही करणार आहोत. प्रशासनाला देखील आम्ही कळवलेलं आहे की उपोषणाचा दिवस जसा जसा वाढत जाईल तसं तसं आंदोलन संवेदनशील होत जाईल, कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होतील. त्यामुळं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे अशी मागणी केलेली आहे कोर कमिटीच्या वतीनं की लवकरात लवकर मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचा आणि महाराष्ट्र शासनाचा संवाद संप आमचा प्रस्थापित करून द्यावा. माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर कोर कमिटीची किंवा बचाव समिती संघर्ष समितीची बैठक आयोजित करण्याकरता प्रशासनाने पुढाकार घेऊन तशी बैठक लवकरात लवकर आयोजित करावी, जेणेकरून हे आंदोलन चिघळणार नाही याची काळजी प्रशासनानं त्या ठिकाणी घ्यायची आहे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.